రజీ <tries> మూకా <tries> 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 पिठो बारख माईू माई पिठो बई पिठोरख तू तू या सगळ्या अनर्थाचं मूळ आहे होय तूच तुझ्या कारणे गावातले विद्वान पंडित आम्हाला हिणवतात त्यांच्या लेखी गावाचा मूर्ख मी शेर सव्वा शेर धान्याचा हिशेब करायचा आणि चरितार्थ चालवायचा हे करायचं सोडून धर्मावर भाष्य करतो सकाळ संध्याकाळ देवळात जायचं देवदर्शन घ्यायचं वाडगाभर तेल जाळून वाद जाळायचे सोडून शास्त्री पंडितांनी आखून दिलेला भक्तिमार्ग सोडायला सांगत ना लोकांना मग हो हो का त्याची परत माऊली किती भोगायची किती भोगायची या एवढ्या अभंगातील एक ओवीही न पाहिलेल्या वाचलेल्या कुणी या गाथेची टिंगल करावी कोणी याला चौर्य कर्म म्हणतात कोणी म्हणतो हे शब्द तुकऱ्याचं नाहीतच म्हणे अरे मी तरी कुठं म्हणतोय बाबा नो हे शब्द माझ आहेत म्हणू हे तो गणिम आहे गनीम माझ्यावर चाल करून आले हे शब्दरूपी गनीम असाल बेसावर असताना हल्ला करतात माझ्यावर आणि मग मी माझा राहत नाही माऊली मग मी कुणाचाच रात नाही असंही होत ते शब्दांचं ओझ आणि विजेचा लोळ उठावा असे अबंग प्रसवतात ते शब्दांचं ओझ माझं नसतं ग भाई माझं नसतं मग जे माझं नाही ते देऊन नको टाकायला म्हणून तुझ्या या कागदांवर खरडतो काहीतरी कोणी याला शौर्य कर्म म्हणत तर कोणी अभंग आता तू सांगतो आहे स्त्री कोण आणि तुझ्या कागदावर खरडलेले ते शब्दही आमचे कोण आहेत नाही असं गप्प बसून चालणार नाही तुम्हाला ना शब्दांनो आज तुम्ही बोललं पाहिजे माझ्या शंकांना उत्तरं दिली पाहिजे का मगाशी गावातून येताना विद्वानांच्या घरातून ऐकू आलेली मुक्ता फळं ऐकून तुम्हीही निशब्द झाला पण असं निशब्द बसून चालणार नाही तुम्हाला आज तुम्ही बोललं पाहिजे आज मग कारणे झालेल्या अपमानांची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतील हे असा तुमच्याशी बोलत बसतोय ना ते पाहील ऐकेल कुणीतरी आणि गावात जाऊन आवई उठवेल तुक याला खूळ लागले नदीकाठी एकटाच बोलत बसलाय कुणाशी तरी आणि खूड लागल्यासारखं सारं देऊगाव दिवसभर आमची टवाळी उडवत बसे पण त्यांना कोणीतरी सांगायला हवं आम्ही एकटे नसतो बोलत गेले काही दिवस आम्ही एकटे नाही जात कोणी अवती भवती सतत निरंकाराचा वास आहे माऊली आणि तो दिसत नाही तो जाणवावा लागतो आणि तो जाणवण्यासाठी या मळत्या गोदडीचे दोन हात दोन पाय दोन डोळे दोन कान एक हृदय काही उपयोगाचं नाही त्यासाठी या कुडीची रंग रंग कान नाग डोळे आणि हृदय व्हायला पाहिजे निरंकाराला निरंकाराने साथ घातली की त्या पांडुरंगाचे शब्द ऐकू येतात आणि मग त्याच्याच बोटातल्या भरून ते तुझ्या या कागदावर उमटतात विठ्ठाल विठ्ठाल विठ्ठा बघा मग पसून फक्त मीच बोलतोय तू डिम्मा आहेस एकदा बघतो भाई तुझ्या कागदावर उमोच गेले आमचे शब्द तरी खरे ओ, नहीं ते या खुल्या निरंकाराची पाठी कोरीच असायची आहेत शब्द आहेत करीतो कवित्व म्हणाले कोणी नव्हे माझी वाणी पदरची माझी आयुक्तिका नवे हा प्रकार मदविश्वितो कायमी पामर जाने वध वदवी गोविंद ते वदे निमित्त मानसी बैसविते आहे मी तो काही नव्हे माझी जयाने घरली धरणी स्वामी सत्ता नेणे अर्थ काही नवती माझे बोल बोले पांडुरंग माझ्या नाही मी बोलत शिकविता धनी वेगळाची सखा कृपावंत वाचा त्याची वरे साक्षित्वे शिवाणी नारायणी विठ्ठाल विठ्ठल विठ्ठाल विठ्ठल ही पोतडीच या अनर्थाच मूळ आहे हीच तो भिरकावून इंद्रायणीच्या पाण्यात आणि बसतो इथे वाट पाह खाण मांडून त्याच्या चमत्काराची विठ्ठाल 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 घे बा विठ्ठला छिडकारलं मी तुला उतरवलो मी तुझं अज माझ्या माथ्यावरच ताण भू खबून नाचत या डोंगरावरती आता इथेच खान मांडून बसतो अन्न पाण्याशिवाय